विरारच्या पश्चिमेकडील गोकुळ टाऊनशिप येथील एका रेस्टॉरंट अँड बार या ठिकाणी तीन महिला आरोपींनी अश्लील शिवीगाळ करून पोलिसांना मारहाण करून चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली असून तीन महिलांना अटक करण्यात आली आहे. विरारमध्ये पंथा फास्ट या रेस्टॉरंट अँड बारमध्ये तीन महिला दारू पिऊन धिंगाणा घालत असल्याचा फोन आल्यानंतर महिला पोलीस आणि इतर पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. तेथे आरोपी महिलांनी त्यांच्याशी हुज्जत घालून शिवीगाळ करत दमदाटी केली. आरोपी काव्या वयवर्षे बावीस हिने उत्कर्ष यांच्या गणवेशाला पकडून ओढले आणि त्यांना धक्काबुक्की करून शर्टची कॉलर पकडली. तिचा हात सोडवत असताना आरोपीने त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटाला आणि कोपराला जोराचा चावा घेतला. दुसऱ्या आरोपी अश्विनी हिने उत्कर्ष यांचे केस ओढले. पोलीस अंमलदार उत्कर्ष यांना सोडवण्यासाठी आलेल्या रेस्टॉरंटमध्ये काम करत असलेल्या महिला सुरक्षा रक्षक आकांक्षा भोईर हिला देखील धक्काबुक्की करून तिचा शर्ट फाडला. तिसरी आरोपी पूनम हिने देखील त्यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ आणि दमदाटी केली. त्यांच्या डोक्यात, खांद्यावर लोखंडी बादलीने मारून दुखापत करून त्यांच्या डाव्या हाताला मनगटाजवळ चावा घेऊन दुखापत केली. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करत आहेत.
आपल्या हद्दीमध्ये एक रेस्टॉरंट बार आहे, त्यामध्ये मद्यपी तरुणी गोंधळ घालतात म्हणून आपल्या पोलिसांना एक कॉल प्राप्त झाला होता. महिलांनी काही न ऐकता आपल्या पोलिसांवरती देखील हात उचलणे किंवा शर्ट पकडणे असा प्रकार केला आहे. त्यामुळे त्या तीन महिलांवरती आपण गुन्हा दाखल केले. सदर महिलांना आपण न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. तर अर्नाळा पोलिसांनी यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Bhadra Shette हे पुढील तपास करीत आहेत.